चला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळजी केंद्र वाली तालुका पडता जिल्हा आमच्या शाळा दररोज जवाहर नव्हते तुम्हाला पाहायला मिळतील परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ अनलिमिटेड व्ह्यू मध्ये तुम्हाला पाहता येतील ते फेसबुक आणि युट्यूब वरती पाहता येतील ते आम्ही पब्लिकली लाटा ठेवलेला आहे पहा विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू जेणेकरून जास्तीत जास्त सराव टेस्ट सोडल्यानंतर आपल्याला परिपूर्ण असा अभ्यास होईल तुम्ही सराव टेस्टचा निकाल तुम्ही स्वतः पाहणार आहात त्याचबरोबर विद्यार्थी पालक शिक्षक नातेवाईक हेही त्या टेस्टचा निकाल पाहणार आहेत आणि त्याचीही लिंक आम्ही तुम्हाला देणार आहोत पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिल्या गेलेल्या आहेत आणि इथून पुढच्याही देणार आहोत जेणेकरून त्याच्या प्रिंट करूनही तुम्ही अभ्यास करू शकता संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हवी हमी म्हणजे नवोदय शिष्यवृत्ती आणि सैनिक संपूर्ण अभ्यासक्रम माध्यमातून शिकवण्याची हमी आम्ही देत हो आहोत पहा या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा व्हॉट्सअप ग्रुपची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे व्हॉट्सअपच्या च्या चॅनलला फॉलो करा त्यावरती सर्व शैक्षणिक साहित्य तुम्हाला देण्यात आलं आहे युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला दाबा जेणेकरून लाईव्ह तशिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याचा फायदा सांगतो तुम्हाला अगदी पहिल्या दिवसापासूनच्या सर्व तासिकेचे लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळणार आहे त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो आम्ही महाराष्ट्रातील सर्वे केला असता आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी जवाहर नवोदय सैनिक स्कूल साठी ताशिकाचा तर आम्हाला रेकॉर्डेड स्वरूपातील बॅच पाच हजारापर्यंत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पंचवीस हजारापर्यंत फीस घेणारे क्लासेस अकॅडमी भरपूर भेटले परंतु आम्ही नंतर निर्णय घेतला आणि या क्लासेस महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी फ्री करण्याचा आम्ही विचार केला आणि तेव्हापासून आमच्या युट्यूब लाईव्ह तासिका अगदी मोफत तुमच्या सेवेसाठी चला विद्यार्थी मित्रांनो या फ्रीचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपल्या नातेवाईकांना मित्रांना या तासिका युट्यूब चॅनल शेअर करा जेणेकरून तेही या लाईव्ह तासिकेचा या युट्यूब चॅनेलचा लाभ घेतील यूट्यूब चॅनलच्या जर तुम्ही प्ले लिस्टमध्ये गेले सबस्क्राईब करून सबस्क्राईब करून प्ले लिस्टमध्ये गेले तर तुम्हाला तिथे अगदी सर्व तासिका वेळ अगदी व्यवस्थित ठेवलेल्या आहेत त्याचा तुम्ही अभ्यास करून नवोदयला नक्कीच लागाल पहा चला विद्यार्थी मित्रांनो आज आपण पाचवी जवार नवदय विद्यालय साठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उत्तरावर आधारित सराव चा भाषा विषयाच्या लावी ताशिका आयोजन केलेलं आहे हा आपण नवोदयाच्या अभ्यासासाठी बाजारातून पुस्तक खरेदी करतो आणि ते करणे योग्य आहे त्यातून आपण अभ्यास करतो परंतु विद्यार्थी मित्रांनो त्यातील अभ्यास आपल्याला पैशाची पैकी पुरेसा नाही त्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत जवळ नवोदयचे एकूण दोनशे प्लस पीड स्वरूपातील उतारे जवळ नवोदयाचे दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड तासिका भाषा विषयासाठी चला विद्यार्थी मित्रांनो मी सोमीनाथ सोनोने जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक सहा मध्ये आपलं सहशाचं स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो आपण नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उत्तरावर आधारित सराव चाचणी क्रमांक कर। सहा मधील प्रश्नाचा आयोजन केला आहे आपण आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उत्तरांचा अभ्यास करून व दोनशे प्लस सराव ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाची पैकीची पैकी गुण मिळावा शंभर टक्के गुण मिळवा वा आपल्या भाषा विषयासाठी आपल्याला प्रश्न क्रमांक एकसष्ट ते ऐंशी असे वीस प्रश्न असणार आहेत त्यामध्ये आपल्याला चार उतारे विचारले जाणार आहेत आणि चार उतारावरती प्रत्येकी पाच प्रश्न म्हणजे एकूण वीस प्रश्न आणि ते वीस प्रश्न एक प्रश्न सवा मार्काला म्हणजे एकूण पंचवीस गुण असणार आहेत पहा त्या पंचवीस गुण पैकी मिळवायचे असेल तर दोनशेच्या दोनशे केस मध्ये पैकीचे पैकी गुण मिळाले पाहिजेत चला विद्यार्थी मित्रांनो हो उतारा क्रमांक सहा तुमच्यासाठी स्क्रीनवरती उतारा काळजीपूर्वक वाचा जेणेकरून या उतारावरील सर्व अं प्रश्नाचे उत्तरही बरोबर द्याल आधीच्या उत्तरामध्ये जसे पैकीचे पैकी गुण घेतले तसे या उत्तरातही अं उत्तरा काळजीपूर्वक वाचा वाचल्यानंतर तुमचं म्हणणं चॅटबॉक्समध्ये टाईप करा गंगा अभिनंदन प्रशांत लाइट नहीं क्या वरती वृष्ण कड़े अभिनंदन प्रशांत पप्पा मोबाइल वरुण ताशिका कर नाटक करू नकोस ये फालतू कारण सामगू नको चार्जिंग दौन टक्केबला दिन टक्के चार्जिंग करना सा वस्ती तनुष्का अभिनंदन तुमची पण एक टक्कर राहिली का अरे वा रे वा भागवत अभिनंदन तुम्हाला माहित आहे सकाळी तीन तासिका असतात संध्याकाळी दोन तासिका असतात त्यासाठी टॅब मोबाईल फुल चार्ज करून ठेवायचे आणि तुम्ही तासिका सुरू व्हायच्या आधी युट्यूबचे शॉर्ट व्हिडिओ बघत बसता आणि चार्जिंग संपवता नेट संपवता आणि तासाच्या वेळेस सांगता चार्जिंग संपली मम्मी पप्पाला सांगून ठेवायचं आई वडिलांना सांगून ठेवायचं माझ्या सकाळी संध्याकाळी दोन सकाळी तीन तास शिका आहेत मोबाईलला फुल चार्ज करा भागवत सांगतो लाईट आणि फ्रशता आरती संकेत चार्जिंग नाही किती खोटा डेरे तुम्ही वेगळ्या वस्तीवर का तुम्ही नंदन अभिनंदन अक्षरा जनाब अभिनंदन उमेर अतर अभिनंदन चार्जिंगला लावून तास करा आरती प्रीती सोनल प्रशांत चार्जिंगला लावून तास करा सार्थक अभिनंदन चला मी उतारा उतारा वाचतो काळजीपूर्वक का, ऐका क्रमांक शरीरात घेतलेले अन्न रासायनिक क्रिया ते अन्न आता शोषून घेण्यायोग्य होते हे अन्न मन शरीराच्या निर्णाळ्या भागात रक्तामधून रक्तामधून वाटेल वाटले जाते जेथे आणि जिथे आणि एकृतामध्ये हे अन्न साखरेच्या रूपाने साठवले जाते शरीरात शक्ती निर्माण होण्यासाठी त्या साखरेचं जुलन होते म्हणूनच शरीरात हालचालीत शक्य होतात ज्यावेळी शरीराची हालचाल न करता स्वस्थ राहतो त्यावेळी ज्यादा निर्माण झालेली साखर मेध स्वरूपात शरीराच्या त्वचेखाली साठवली जाते आपण उप उपवास करतो तेव्हा अन्नाची जागा ती मेध भरून काढते परंतु हा प्रकार नेहमी चालू ठेवण्यास अशक्य अशक्यता येते शरीरात विशिष्ट कॅलरी उष्णता निर्माण करणे अन्न गेले पाहिजे अन्न घेऊन खूप व्यायाम घेणे हे मेद वृद्धी कामी करण्याचे खात्रीचा उपाय आहे पहा आपल्या शरीरामध्ये चरबी वाढती त्यालाच आपण विज्ञानाच्या भाषेत मेद म्हणतो म्हणजे आपल्या शरीरावर चरबी येते त्यालाच आपण मेद म्हणतो बा आपल्या शरीरातील प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती अन्न आतड्यात शोषण्या योग्य केव्हा होते अन्न आतड्यात शोषण्या योग्य केव्हा होते पर्यायी अन्नावर रासायनिक क्रिया झाल्यावर पर्याय बी अन्न खाल्ल्यावर परयशी अन्नात लाळ मिसळल्यावर आणि पर्यायडी अन्न खात असताना चला योग्य उत्तर द्या अन्न आतड्यात शोषण्यायोग्य केव्हा तयार होते पहा ओळ क्रमांक शोधून उत्तर टाका प्रश्न पहिला अन्न आतड्यात शोषण्यायोग्य केव्हा होते ओळ क्रमांक शोधून उत्तर टाका अन्नावर रासायनिक क्रिया झाल्यावर अन्न खाल्ल्यावर अन्नात अं अन्ना ला रस मिळण्यापूर्वी आणि अन्न खात असताना त्याला योग्य उत्तर टाईप करा तनुष्कामध्ये फर्स्ट लाईन मध्ये शरीरात घेतलेले अन्न आतड्यात रासायनिक क्रिया होणे हे अन्न आतड्यात शोषण घेणे योग्य होते पहा तनुष्काने भागवत चला ओळख क्रमांक बरोबर टाकले कृष्णा ए हे उत्तर देतोय अन्नावर रासायनिक क्रिया झाल्यावरती प्रश्न पहिला अन्न आता शोषण योग्य केव्हा होते कृष्णा खाडे हे उत्तर चला बाकी विद्यार्थ्यांनी उत्तर, उत्तर टाका भागवत सान हे उत्तर कृष्णाकडे खडे बसले म्हणतोय चला बाकीच्या उत्तर टाका सृष्टीकंड पहिल्या आणि दुसऱ्या वेळी म्हणते सृष्टी तनुष्का कृष्णा तुमचं अभिनंदन खूप छान तनुष्का सांगते पहिल्या प्रश्नाचं हे उत्तर नंदन पहिल्या ओळीत उत्तर म्हणतोय नंदन खूप छान अभिनंदन तुझं अगदी ओळख क्रमांक बरोबर टाकलीस उत्तर बरोबर टाका आता बघू तुझं उत्तर सृष्टीगंडा हे उत्तर पहा जे विद्यार्थी ओळ क्रमांक का सांगून उत्तर टाकतात ते परीक्षेमध्ये पैकी गुण घेतात जे दुसऱ्याचं बघून टाकतात ते परीक्षेमध्ये नापास होतात पहा तुम्हाला नापास व्हायचंय का पैकीची पैकी गुण घेतात अजून आपल्याला परीक्षेसाठी आठ महिन्याचा अवधी आठ महिन्यात आपण भरपूर तयारी करू शकतो भागवत मध्ये पहिल्या ओळीमध्ये अभिनंदन अक्षता सानप हे उत्तर देते चला विद्यार्थी मित्रांनो पटापट उत्तर टाका जेणेकरून आपला या पाच प्रश्न लवकरात लवकर येता येतील बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मोबाईलला चार्जिंग नाही त्यांना कधी असतो माहीत नसतं वाटत त्यामुळे चार्जिंग करत नाही इकडे तिकडे उधळत इक राहायचं नंतर हे उत्तर आदित्य सानप हे सहावा प्रश्न नाही आदित्य पहिला प्रश्न आहे आपला उत्तरा आहे बघ आदित्य बरोबर टाकले तू सहावेच हे सहावा नाही आपला पहिला प्रश्न आहे पहिल्या प्रश्नाचं ते उत्तर आदित्य सानप पण टाकतोय आदित्य विठ्ठल सानपास सावरगावातील चौथीचा विद्यार्थी आणि पाचवीच्या दररोज करत असेल परंतु त्याला उत्तर कसं टाकायचं तो कालपासून शिकला आणि बरोबर उत्तर टाकायला लागला अं हुमेर अतार पहिली ओळख म्हणतोय अक्षयता सानप पहिली ओळख म्हणते खूप छान अभिनंदन पा उत्तराची पहिली ओळ आणि दुसरी ओळ वाचली की आपल्याला उत्तर मिळतंय खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर ए दिलंय त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि ओळ विशेष अभिनंदन कारण ते विद्यार्थी खरे अभ्यासू विद्यार्थी चला प्रश्न पहिला अन्न आता योग्य केव्हा होते योग्य उत्तर पर्यायी अन्नावर रासायनिक क्रिया झाल्यावर चला अभिनंदन मित्रांनो प्रश्न दुसरा एकृतात अन्न कोणत्या रूपाने साठवले जाते अन्न कोणत्या रूपाने साठवले जाते चला पर्याय मेद बी उष्ण उश्न, उष्णतेच्या परयसी साखरेच्या पर्याडी चरवीच्या कोणत्या रूपाने अन्न आपल्या एकृतात साठवले जाते योग्य उत्तर टाका पर्याय मेदच्या स्वरूपात अन्न येते पर्याय बी म्हणते उष्णतेच्या स्वरूपात एकृतामध्ये अन्न साठवलं जात पर्याय सी साखरेच्या स्वरूपात एकृतामध्ये अन्न साठवलं जातं आणि पर्याय डी चरबीच्या स्वरूपात एकृतामध्ये अन्न साठवलं जात पहा ओळ क्रमांक आणि उत्तर टाका तनुष्का म्हणते सेकंड लाईन थर्ड लाइन मध्ये थर्ड लाईन तनुष्का ने सगळ्यात आधी ओळ क्रमांक सांगितले बघा दुसऱ्या प्रश्नाचे थर्ड लाईन एंड सेकंड लाईन कृष्णा खाडे सी उत्तर तनुष्का सी उत्तर कृष्णा थर्ड लाईन म्हणतोय भागवत सानव सी उत्तर होमेर आत्ताल सी उत्तर सृष्टिगंडा सी उत्तर सृष्टी तिसरी ओळ मध्ये अभिनंदन खूप छान uh, तुम्ही ओळ क्रमांक शोधताय उत्तरही शोधताय म्हणजे तुम्ही खरे अभ्यास विद्यार्थी आदित्य अक्षता सानप सी उत्तर खूप छान पहा अगदी बरोबर उत्तर सी उत्तर खूप खूप अभिनंदन सी उत्तर अगदी बरोबर उत्तर आदित्य सानप सी उत्तर आदित्य तुम्ही बरेच जण म्हणायचे आदित्य तास करीत नाही आदित्य तास करीत नाही पहा आदित्य ही लाईव्ह तासिका करतो आणि आदित्य उद्या सकाळपासून साडेपाच वाजता उठणार त्याला फोन लावला की तो हलो म्हणणार मला चला प्रश्न दुसरा यकृतात अन्न कोणत्या रूपाने साठवले जाते याच योग्य उत्तर आहे पर्याय सी सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप अभिनंदन साखर स्वरूपात साठवले जात सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन ओळख क्रमांक सांगणारेही सर्व विद्यार्थ्यांचं आर्थिक अभिनंदन चला तुमच्यासाठी प्रश्न तिसरा शरीराची हालचाल न झाल्यास साखरेच काय होत शरीराची हालचाल न झाल्यास साखरेच काय होत पर्याय साखर शरीराबाहेर टाकली जाते पर्याय त्वचे खाली साठवली जाते पर्यायी साखर वापरून मोठ्या प्रमाणात होतो आणि पर्यायी अन्न तयार होते जर हालचाल शरीराची हालचालच झाली नाही अगदी शांत पडून राहिलो होत आपण तर आपल्या शरीराची कशी अवस्था होईल जाड लठ्ठ अगदी लठ्ठची लठ्ठ आपण खूप आपलं उठता येणार नाही बसता येणार नाही इतके जाड होऊ हुँ, जर आपण शरीराची हालचाल केली नाही तर पर्याय साखर शरीराबाहेर टाकली जाते पर्याय मैद्या मैदा रूपातून त्वचे खाली साठवली जाते पर्यायची साखर वापर मोठ्या प्रमाणावर होतो आणि पर्याय अन्न तयार होते चला योग्य उत्तर टाईप करा प्रश्न तिसरा कृष्णाखाडे बी उत्तर देतोय मौ मैदा रूपात रूपात त्वचेखाली साठवले जाते बघू कोणाचं बरोबर येते तनुष्का पाचवी लाईन म्हणते आपण पाचवी लाईन वाचून बघू बघा शरीराची हालचाल न करता स्वस्त राहत त्यावेळी जादा निर्माण झालेली साखर मेध स्वरूपात शरीराच्या त्वचे खाली साठवली जाते पहा तनुष्काने अगदी योग्य उत्तर ओळ क्रमांका बरोबर शोधले भागवत बी उत्तर सृष्टीगंडा बी उत्तर सृष्टी पाचव्या आणि सहाव्या मध्ये अभिनंदन सृष्टी आदित्य सानप बी उत्तर आदित्य ओळ क्रमांक वाच उत्तर बरोबर टाकलाय एक मनात्त वाच, तो एकदा ओळख क्रमांक तुझ्यासाठी मनात मनात वाच वाचाल तर वाचाल नाहीतर बुडून माराल या विज्ञान युगामध्ये वाचणारा जगू शकतो आणाणी नाही अक्षता सानपहा चौथीची विद्यार्थिनी दररोज ताशिका करते सकाळ संध्याकाळच्या पाच तासाच्या लाईव्ह ताशिका करते तिच्यासारखी प्रामाणिक विद्यार्थिनी मला लाभली माझं भाग्य पहा भागवत सानप पाचवी ओळख सांगतोय तनुष्का सी उत्तर चला सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं सी उत्तर तनुष्का कस काय चला तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर बी उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो बी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि पाचवी ओळ आणि सहावी ओळ सांगणाऱ्या विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन अगदी आगिन बरोबर उत्तर बरोबर वळ प्रश्न तिसरा याच योग्य उत्तर आहे बी तनुष्का बी उत्तर देते चला खूप खूप अभिनंदन बी उत्तर देणार तिसऱ्या प्रश्नाचं बरोबर उत्तर बी माहिती रूपात साठवली जाते तुमच्यासाठी चौथा प्रश्न स्क्रीनवर मेद वृद्धी कमी करण्यासाठी खात्रीचा उपाय कोणता मेद वृद्धी कमी करण्यासाठी खात्रीचा उपाय कोणता पर्याय गरजेपेक्षा गरजे एवढे अन्न खाणे पर्याय बी खूप व्यायाम करणे पर्याय सी एक आणि दोन दोन्ही बरोबर पहा म्हणजे पर्याय ए पण बरोबर आणि बी पण बरोबर आणि पर्याय डी म्हणतोय खूप अन्न खाणे मेद वृद्धी कमी करण्यासाठी खूप अन्न खाणे अगदी बरोबर चला योग्य उत्तर टाका सृष्टी खांद्याने सी उत्तर टाकलंय म्हणजे पर्याय ए आणि बी दोन्ही बरोबर आहेत असं सृष्टीचं म्हणणं आहे गरजे एवढं अन्न खाणे खूप व्यायाम करणे हे दोन्ही उत्तर सृष्टीच्या मते बरोबर आहेत बघू तुम्हाला कोणतं बरोबर वाटतंय पर्याय ए बरोबर आहे बी बरोबर आहे सी बरोबर आहे की डी बरोबर आहे तनुष्कामध्ये फर्स्ट अँड सेकंड लाईन मध्ये आहे पहा खालून पहिले आणि दुसऱ्या ओळीमध्ये उष्णतेचा निर्माण करणारे अन्न गेले पाहिजे अन्न खाऊन खूप व्यायाम करणे हेच मेधवृद्धी कमी करण्याचे खात्रीशीर उपाय पहा तनुष्काने सगळ्यात आधी ओळखमाने सांगितले विद्यार्थी मित्रांनो खालून पहिली आणि दुसरी ओळ आहे तनुष्का खटके खा, तुझं खूप खूप खुँ अभिनंदन चला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न चौथ्याचं उत्तर योग्य सांगा मी तुम्हाला ओळ क्रमांक सांगितले बघू उत्तर बरोबर येत आहे आदित्य आदित्यसा सी उत्तर देतोय पर्याय ए आणि बी दोन्ही बरोबर बघू किती विद्यार्थी बरोबर उत्तर टाकताय दोन प्रश्न बाकी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला या उत्तरावरील प्रश्न चौथा मेदवृद्धी कमी करण्यासाठी खात्रीचा उपाय कोणता पर्याय गरजे एवढे अन्न खाणे पर्याय बी खूप व्यायाम करणे पर्याय सी पर्याय ए आणि बी दोन्ही बरोबर आणि पर्याय खूप अन्न खाणे फक्त खूप अन्न खाणेच योग्य आहे चला आदित्य सानप उत्तर पर्याय ए आणि बी तनुष्का ओळ क्रमांक असते आणि उत्तर चुकीचं टाकते पर्याय बी देते बा खूप व्यायाम करणे फक्त खूप व्यायाम करणेच योग्य नाही तर ए आणि बी दोन्ही उत्तर योग्य आहेत गरजे एवढं अन्न खाणे गरजेचं आहे जास्त अन्न खाल्लं तरी आपल्याला अपचन होतं पहा खालून दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीमध्ये नाही खालून पहिल्या ना आणि दुसऱ्या ओळीमध्ये उत्तरे भागवत भागवत ओळ क्रमांक नीट वाच खालून पहिली आणि दुसरी ओळ आहे चला अक्षर सन सी उत्तर बरोबर उत्तर चला सी उत्तर ज्यांना ज्यांनी दिलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन ज्यांनी ओळ क्रमांक शोधून सांगितले त्यांचंही खूप खूप अभिनंदन तनुष्काने उत्तर बदललं बघा आता सी उत्तर टाकते तिला आधी फक्त बीच वाटत होतं आणि एका त्याचं लक्ष केलं नव्हतं त्यामुळे तिने सी उत्तर दिलं नव्हतं पहा याच्यामध्येच आपली गपलत होते परीक्षेमध्ये एक उत्तर वाचतो आपल्या ते बरोबर करतो पहा उत्तर चारही उत्तर वाचायचे आणि आपण बुद्धिमत्तेच्या अभ्यासामध्ये जसा पर्याय वापरतो त्यातला ए कट बी कट सी कट राहिला कोणता सी जर राहिला असेल ए बी डी जर डच कट केला आणि सी राहिला तर सी उत्तर बरोबर याचा जो प्रश्न क्रमांक असेल त्याच्या उत्तराला आपण गोल करणार आणि उत्तर देणार भारते प्रश्न क्रमांक आणि उत्तर क्रमांक चला चार सी चला खूप अभिनंदन भारतीय तुमचं रोज दररोज लाईव्ह करत चला प्रश्न तीस चौथ्याचं योग्य उत्तर पर्याय सी ए आणि बी दोन्ही बरोबर चला तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न साखरेचे जलन कशासाठी होते शरीरातील साखरेचे ज्वलन कशासाठी होते आपल्या शरीराची साखर निर्माण झाली आहे त्याचं ज्वलन होऊन आपल्याला त्या शरीराचा काय उपयोग होतो पहा सांगा पर्याय शरीराची वाढ होण्यासाठी उपयोग होतो पर्याय बी शरीराचे तापमान राख तापमान राखण्यासाठी उपयोग होतो पर्याय सी स्वच्छ वासासाठी उपयोग होतो आणि पर्यायी शरीरातील शक्ती निर्माण होण्यासाठी उपयोग होतो चला योग्य उत्तर टाईप करा प्रश्न पाचवा शेवटचा तुमच्यासाठी अगदी पा याही प्रश्नाचं उत्तर उतार्यामध्ये आहे शोधून टाका सृष्टीगंधी डी उत्तर देते शरीराची शक्ती निर्माण होण्यासाठी साखरेचा ज्वलन म्हणून उपयोग केला जातो सृष्टीगंध डी उत्तर सृष्टी तिसऱ्या आणि चौथ्या ओळीमध्ये म्हणते चला फोन तिसऱ्या आणि चौथ्या वेळ येथे आणि ये एकृतामध्ये हे अन्न साखरेच्या रूपाने साठवले जाते शरीरातील शक्ती निर्माण होण्यासाठी या साखरेचा ज्वलन होते अभिनंदन सृष्टी खूप छान ओळ क्रमांक अगदी बरोबर उत्तर ही अगदी बरोबर प्रश्न पाठवा साखरेचे ज्वलन कशासाठी होते योग्य उत्तर आहे पर्याय बी डी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन ओळ क्रमांक सांगितली उत्तरही डी टाकताय तुमचं खूप खूप अभिनंदन ज्यांनी ज्यांनी ओळख क्रमांक टाकले त्यांचे अभिनंदन ज्यांनी फक्त उत्तर टाकलं पर्याय डी त्यांचे थँक्यू सो मच अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला डिस्क्रिप्शन मध्ये आहे व्हॉट्सअप चॅनेल ला फॉलो करा युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा बेलायकॉनला दाबा जेणेकरून लाईव्ह अशी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल युट्युब चॅनेलला लाइक करा विद्यार्थी मित्रांनो आपल्या मित्रामध्ये शाळेत जडपुरती शिक्षकांना शेअर करा जेणेकरून तेही या लाईव्ह तशिकेचा लाभ देते ज्या दे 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 ला विद्यार्थी सब्स्क्राइब करना नाही त्यांना लाईव ताशिकेमध्ये चॅटिंग करता येणार नाही लाईव ताशिकेला चॅटिंग करण्यासाठी युट्युब चॅनलला सब्स्क्राइब करना आणि बेलाई करून दाबणं गरजेचं चला टेलिग्राम चॅनलला अद्याप जॉईन नसेल तर टेलिग्राम चॅनेलला जॉईन करा चला थँक यू सो मच जय हिंद जय महाराष्ट्र भागवत स्थानक दहा पैकी दहा प्रशांत देते अभिनंदन चला अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक सहा येथे पूर्ण केलेला आहे तुम्हाला शाळेमध्ये दिलेला स्वाध्याय नियमित करा अं तुम्हाला गणिताचा जो स्वाध्याय वहीमध्ये सोडायला सांगलाय त्या स्वाध्यायाचे सर्व प्रश्न वहीमध्ये लिहून आणा चला आबोया आपण इथं भेटू उद्या दुसऱ्या लाईव्ह तारखेमध्ये तोपर्यंत thank you so much jai hind jai Maharashtra.